इंदिरा नगर येथील केम्ब्रिज स्कूलच्या आवारात बॉम्ब ठेवला असल्याचा ईमेल सकाळी साडे दहा वाजता शाळेला प्राप्त झाला या घटनेनं खळबळ उडाली होती मुख्याध्यापिका विजया राणे यांनी तत्काळ सतर्कता बाळगून पालक आणि शिक्षकांशी चर्चा करून शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेतला समस्या काही असते की जीव वाचणं त्याच्यामुळे आम्ही आधी मुलांना सुरक्षित खाली उपमुख्याध्यापिका सुर विजया राहणे साडे दहा वाजता आम्हाला मेल आला त्याच्यानंतर लगेच तात्काळ शिक्षकांना आवाहन करण्यात आलं की मुलांना सुरक्षितरित्या मैदानावरती आणून उभं करणं त्यानंतर लगेच पोलीस स्टेशनला प्रिन्सिपल सर गेले तिथे ती तक्रार नोंदवली आणि अवघ्या दहा मिनटामध्ये लगेच श्वान पथक आणि या लोक पोलीस पण एक कमिटी आली त्यांनी सगळ्यांनी सुरक्षितपणे सगळं चेक केलं एक तासानंतर त्याचा शोध घेतल्यानंतर काही एक सापडलेलं नाही आहे पण पुढची जबाबदारी अशी की आता मुलांना एक तास बाहेर पाऊस मुसळधार पाऊस येत होता त्या मुलांना बस मध्ये बसवण्यात आलं व्हॅनवाल्यांना सांगण्यात आलं की ती वाल ती ती। ते मुलं आहेत ती सुरक्षित साडे दहा वाजता सगळं आहे वाल्यांनाही मुलं व्हॅन मध्येच बसवायला लावली पालकांना लगेच सूचना दिल्या गेलं की शाळेच्या गेट वरती येऊन मुलांना घेऊन जाणं जे पालकांसोबत येत आहेत ते बसची मुलं सुरक्षित बस मध्ये होती त्याच्यामुळे अशी काही चेंगराचेंगरी झालेली नाही सगळे चुकीचे मेसेज पालकांनी पसरवलेले आहेत आणि शाळेमध्ये अशा काही लोकांची घटना झालेली नाही

त्या माहितीच्या अनुषंगाने आज सकाळी शाळेच्या व्यवस्थापनाने पोलीस प्रशासनाला कळवले आणि त्यावरून पोलीस प्रशासनाने स्टँडर्ड कार्यपद्धतीप्रमाणे आम्ही आमच्या हॉम स्पॉट विकॉडला पाचारण करून डॉग स्कॉडला पाचारण करून संपूर्ण शाळेची संपूर्ण घातपात विरोधी तपासणी जी आहे ती केलेली आहे त्या ठिकाणी कोणताही संशयास्पद वस्तू वगैरे काही संशयास्पद आढळलेलं नाही आणि तसे प्रमाणपत्र आम्हाला डॉक्सपॉट मी डीओ स्कॉडने आम्हाला दिलेलं आहे या व्यतिरिक्त सध्याचा जो मेल आलेला आहे त्या मेलच्या अनुषंगाने कुठून आलेला आहे कोण कोणी पाठवला आहे याबाबतची अधिकची तपासणी आम्ही सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने करीत आहोत नागरिकांना याद्वारे आवाहन आहे की त्यांनी या संबंधातल्या कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आता त्या ठिकाणी पूर्ण सुरक्षेचं वातावरण आहे नागरिकांनी पॅनिक होऊन जाऊ नये धन्यवाद आता हा ईमेल पाठवण्याचा खोडसाळपणा कुणी केला याचा तपास इंदिरानगर पोलीस करीत आहेत गुड्डू शेख दिशानूज नाशिक